नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन अशा यूट्यूबच्या व्लॉगमध्ये. आज आम्ही आलो आहोत Borivali ला, Borivali चं वेस्टला Shopping करण्यासाठी. इकडे काय काय शॉपिंगसाठी आहे हे आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गाऊन आणि लेहंगे आहेत बाराशे पंधराशेच्या रेटमध्ये. अच्छा, एक बता सकते क्या आप? हा बघू, ये दिखा. गाउन है ना, कितने का ये?
बारह सौ रुपये
अच्छा, बारह सौ. दुपट्टा भी है इसके साथ.
दुपट्टा आएगा।
आणि कलर ऑप्शन सुद्धा आहेत.
सेम में नहीं मिलेगा, सब अलग अलग कलर।
अच्छा, अलग अलग. अच्छा, भाव सुद्धा कमी. टू फिफ्टीला आहे टॉप.
बार्गेनिंग
फिक्स रेट आहे, फिक्स रेट आहे, फिक्स फिक्स रेट आहे, पण व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे, पण चांगलं आहे.
ये पण टू फिफ्टीला
हो, हे पण टू फिफ्टीला आहे. मतलब कोणतेही घेऊ शकतो, टू फिफ्टीला आहे. एक कॉटनचे शॉर्ट कुर्तीज आहे टू फिफ्टीला आणि कलर ऑप्शन खूप आहेत आणि डिझाईन पण आहेत. वारली पेंटिंग. बघू पॅन्ट पण जरा. थ्री हंड्रेडला ना, विदाऊट दुपट्टा. कॉटनचे थ्री हंड्रेडला, छान आहे. थ्री हंड्रेडला कोणताही घेऊ शकतो आपण.
कोई सा भी
हम्म. हे घरी घालण्यासाठी वन फिफ्टीला कोणतेही घेऊ शकतो आपण वन फिफ्टी मध्ये. आणि लॉंग वाला
क्या ये टू हंड्रेड का है,
को-, कोणसा भी ना,
ये थ्री फोर है और ये तीनों लॉन्ग।
हे थ्री फोर्थ आणि हे लॉंग दोनशेला कोणतंही. और टी शर्ट का क्या? बॅकला पण आहे आणि फ्रंटला पण आहे. टू हंड्रेडला आणि भरपूर सारे व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे टू हंड्रेड मध्ये. छान आहे. ठीक आहे ना.
दो सौ रुपये ऐसा कॉलर में भी
मुलांचे टी शर्ट्स आहेत दोनशे रुपयाला,
ऐसा कुछ मैडम उनके साइज का ये पहना के देख लो, ये रोड के साइज में मत जाना.
टू हंड्रेड.
हाँ, ऐसा कुछ तो क्या राइट छोड़ेगा।
ते समोर आहे Borivali स्टेशन आणि तिथून बाहेर आलात की हा आहे सबवे स्कायवॉक. स्कायवॉकच्या अगदी बरोबर लाईन बाहेर बघाल तर इथे पूर्ण असं मार्केट आहे आणि इकडे असे लाईनीमध्ये तुम्हाला सगळे स्टॉल बघायला मिळणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे असे शॉर्ट्स वगैरे, लेगिन्स, टी शर्ट्स वगैरे अशी पूर्ण लाईन आहे. तर बघूया.
इकडे असं जीन्स, टी शर्ट स्ट्रीटवरही आहे आणि मागे दुकानही आहेत. Kurti, top, fancy T shirt आणि मागे दुकानमध्ये सुद्धा आहेत शॉर्ट्स, मुलांचे जीन्स, शॉर्ट्स वगैरे. इथे टी शर्ट्स, बेडशीट पण खूप छान छान आहेत. स्वेटर थंडी जवळ आले तर, हँडबॅग वगैरे सब आणि स्वेटर आणि चादरींचे खूप आहेत स्टॉल इथे. शॉर्ट्स
इथे तुम्हाला स्ट्रीट शॉपिंगसाठी खूप सारे ऑप्शन्स आहेत, खूप सारे स्टॉल्स आहेत आणि भरपूर असं खरेदी करण्यासाठी स्टॉल्स आहेत. तुम्ही इथे या नक्की. आणि अगदी Borivali स्टेशनच्या बरोबर बाहेरच आहे. Borivali स्टेशनच्या बाहेर पडल्या पडल्या तुम्हाला हे सगळे स्टॉल बघायला मिळणार आहेत. इथे तुम्ही street shopping करू शकता. कपडे खूपच छान आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये आहेत.
रिझनेबल आहे.
तसे शॉपसुद्धा आहेत, तुम्हाला शॉपमध्ये पण घेऊ शकता तुम्ही कपडे. आणि खाऊ गल्लीसुद्धा आहे इथे, तर तुम्हाला जर भूक लागली तर तुम्ही नक्की खाऊ पण खाऊ शकता. तर आपण बघूया अजून पुढे काय दाखवता येतील ते.
तर आता आपण जिथे उभे आहोत Borivali स्टेशनच्या थोडंसं पोलीस स्टेशनच्या थोडं पुढे आलोय. त्या लाईनला ना आतमध्ये सकाळ संध्याकाळ भाजी म्हणजे भाजीवाले असतात, भाजी मार्केट भरतं. अजून वेळ आहे भाजी मार्केट भरण्यासाठी. आणि तसंच लाईनीमध्ये इथे फुलं, हार वगैरे सर्व ते सुद्धा स्टॉल्स आहेत.
तसंच या साईडला पूजेचं सर्व सामान, अगरबत्ती, देवासाठी जे काही सामान लागतं त्याचेही दुकान आहेत आणि इथे पण खूप छान छान प्रकारचे प्र- अगरबत्ती आहेत. आम्ही इथून अगरबत्ती घेतो.
तुम्ही इथून इथून असं आतमध्ये आलात तर ह्या साईडला पूर्ण भाजी मार्केट तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि खूप मोठं मार्केट असतं हे. आता थोडं शांत दिसतंय ते गाडी आल्यामुळे, पण इथे दोन्ही बाजूला असे तुम्हाला भाजीचे स्टॉल्स बघायला मिळणार आहेत आणि स्वस्त दरामध्ये भाजी असते. खूप मोठं मार्केट लागतं इथे. तर असं आहे मार्केट. इकडे तुम्ही बघू शकता किराणाची दुकानं वगैरे सुद्धा आहेत आणि भाजीपाला सुद्धा मिळतो इथे. तर तुम्ही इथे संध्याकाळी आलात तर तुम्हाला इथे हा मार्केट भरलेला दिसेल. तर इथे तुम्हाला फ्रूट सुद्धा पाहायला मिळणार आहेत. फ्रूट्सचे सुद्धा गाड्या आहेत इथे आणि इथे फ्रूट्सच्या गाड्या आहेत अशा. या पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला फळं आणि भाजी वगैरे पाहायला मिळणार आहे. तर इथे या मार्केटमध्ये या आणि नक्कीच तुम्ही खरेदी करू शकता. इकडे गाजर वगैरे पण पाहायला मिळणार आहे तुम्हाला.
इकडे पूजेसाठी लागणारं सर्व सामान सुद्धा मिळतं. त्याचे चार पाच दुकानं आहेत. मोगल गार्डन अगरबत्ती आहे का? आहे का अगरबत्ती? द्या ना. ही आमची आवडती अगरबत्ती आहे. खूप छान फ्रेग्रन्स आहे याचा आणि सर्व ठिकाणी नाही मिळत, सर्व शॉपमध्ये नाही मिळत, काय कायच ठिकाणी मिळते. तर आता खूप सारे Shopping करून भूक लागले, त्यामुळे आम्ही आता आलो आहोत गिरगाव कट्टा इथे. इथे सर्व काही शाकाहारी पद्धतीचं नाश्ता वगैरे आहे.
तर हे होतं Borivali market. इथे आपण स्ट्रीट shopping दाखवली, Shopping सुद्धा केलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आमचा कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.